ते उद्यान गणेश मंदिर. हला. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण आहोत आज आता वरलीमध्ये, वरली कोळीवाडा तिकडे पाहू शकता समोर तुम्ही. तर मित्रांनो, आपण चाललो होतो आज छत्रपती शिवाजी महाराज पार्कला. तुम्हाला दाखवतो आज तिथले व्हिडिओ कसा म्हणजे कसा आहे तिथे कार्यक्रम कसला होता, तुम्हाला सर्व दाखवतो. तर चला आपण तिकडे जाऊन भेटू. पहिले इकडचा व्ह्यू एन्जॉय करा तुम्ही. इकडे तुम्हाला दाखवतो आता कसा आहे. तुम्ही समोरचा व्ह्यू बघू शकता इकडे, कसलं भारी वाटते. आणि इथे समोरच, इथे या साईडला समोरच पार्क आहे. इथे पाहू शकता, झूम करून दाखवतो तुम्हाला, तेवढे येणार नाही झूममध्ये. पण इकडे पाहू शकता दादर नाव आहे इथे. तर मित्रांनो, आपण आता कोळीवाड्यात आलोय मेन. इकडे सिलिंग आणि आपल्यासोबत हितेशभाई पण आहे. समोर पाहू शकता सिलिंग इकडं आणि हा कोळीवाडा एरिया इकडं. चला आपण आता इथून निघू, थोडंसं थांबवा, निघू इथून. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, इथून निघूया आपण. चला तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो शिवाजी पार्कला. इकडे समोर इथून सुरू आहे एंट्री, इथूनच आहे, समोर पाहू शकता. चला आतमध्ये जाऊ आपण, तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसं आहे ते. चला आतमध्ये जाऊ. समोर बघता संपूर्ण असे लाय लायटिंग केलेली आहे, पूर्ण बघायला तिकडे लायटिंग आहे पूर्ण लास्टपर्यंत तिकडे पाहू शकता. मीनाताई बाळासाहेब ठाकरे यांचा स्टॅच्यू आहे इथे समोर, एंट्रीच्या मेन समोरच आहे.
इकडे पाहू शकता. आणि मित्रांनो समोर एंट्री शिवाजी पार्क दीपोत्सव दोन हजार चोवीस. चला आतमध्ये जाऊ. इकडे पाहू शकता, इकडे फटाके फोडतात सर्व. असा खुला ग्राउंड आहे, त्याच्यात फटाके फोडतात सर्व. इकडे पाहू शकता. तर डायरेक्ट इकडे पाहू शकता मित्रांनो, सर्व ठिकाणी इकडून फटाके फोडतात. तर इकडे पण पाहू शकता, आपण आता ग्राउंडच्या बाहेर आलोय. पूर्ण अशी लाइटिंग केलेली आहे. इकडे पाहू शकता, इकडे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळ. इकडे पाहू शकता आतमध्ये. चला तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन. इकडे सुंदर असं लाइटिंग केलं पाहू शकता, खूप लाइटिंग आहे इकडं. पाहू शकता मित्रांनो, ज्योत पण चालू आहे कंटिन्यू. इकडे बघता शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे इथे. आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो इकडे बघू शकता शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि समोरच बाप्पाचं मंदिर आहे. इकडे पाहू शकता श्री उद्यान गणेश मंदिर. चला आतमध्ये जाऊ आपण, बघू ओपन आहे का. पाहू शकता मंदिर सध्या बंद झालंय. पाहू शकता असं मंदिर आहे.
आणि इकडे कालीमाता मंदिर आहे. पब्लिक पण खूप होते इकडे, खूप म्हणजे खूपच पब्लिक आहे. आता सध्या बारा वाजले म्हणून बंद केलं आहे सर्व लाईटी बिटी, पाहू शकता इकडे. आपण आता पुढे जाऊ इथून, बघू आता आपण काय बघायला भेटते का. लाईटी बिटी पाठी पाहू शकता सर्व बंद केले बारा वाजले म्हणून. जाऊ पुढे. गणपती बाप्पाचं मंदिर. आता कबड्डीचा ग्राउंड पोचला आहे पाहू इथं. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन. हा किती सुंदर फुलांनी सजवलं आहे मस्त. आणि हा ग्राउंड आता बघू शकता सर्व फटाकडे फोडायचं बंद झालेत. मग तुम्ही बघितलं असेल समोर, मग तुम्ही बघितलं असाल फटाकडे फोडत होतं पाठी पूर्ण ग्राउंड तर सर्व मग फटाकडे फोडत होते. आता बंद मुले बंद केले सर्व. आता आता आपण पण बघू आपल्याला काय पाहायला भेटते का, नाही तर आपण पण आता जाऊ. तुम्ही बघतच राहा कंटिन्यू. आपण बघू आता. आता ग्राउंडाच्या बाहेर पाहू शकता संगीतकार पद्मश्री वसंत देसाई स्मृती. भाई happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali भाई. ओ पप्पी घे, पप्पी घे भाई. आला पप्पी वाचा.
एक मिनिट बघ मला
Happy Diwali.
आली हो सगळी, आपण सुरुवात केली पाहिजे.
Thank you भाई, thank you वाली. Aditya Patil vlogs, thank you भाई, thank you. Shivaji पार्कमधून आता बीचवर आलोय. इकडं पण फक्त दिवाळी चालू आहे एकदम. इकडं समोर बघताय तुमचं एकदम फटाकडे बिटाकडे फोडतात. समोर बीच.
मामा. आणि हा समोर खायला घेतलाय आंबा. इकडं बाबू फुल डेंजर आहे बघा. बीचचा नजारा इकडून. मित्रांनो, आपण आता शिवाजी पार्कमधून आलोय. आता आपण अ, ही व्हिडिओ इथं थांबूया. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला.